श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला काही ओव्या म्हणून दाखवते, आवडतं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. ह्या ग कली ग युगामध्ये, ह्या ग कली ग युगामध्ये, नको बंगला बाई गाडी, नको बंगला बाई गाडी. पोटची बाई फळ फळ असावी ग चांगली, असावी ग चांगली, फळ असावी ग चांगली. ह्या ग कली ग युगामध्ये गाडी बंगला पाशाईन, गाडी बंगला पाशाईन, गाडी बंगला पाशाईन. पोटाची फळ ग चांगली, आई बापाला ग भूषण, बापाला ग भूषण, आई बापाला ग भूषण. पोटाची फळ ग चांगली.